दहा वाजता आपलं जे आंदोलन होतंय, हे आंदोलन बेमुदत, आणि त्यामध्ये त्या बसण्या अगोदरच म्हणजे ते आंदोलन सुरू होण्या अगोदरच सर्वांना सांगणं गरजेचं आहे का त्या आंदोलनाला सर्व सन्माननीय जे काही पदाधिकारी आहे का त्या सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार आपण जर तात्काळ त्या ठिकाणी मुरुम टाकला तर संबंधित विभाग सगळ्यांचं पेमेंट त्या ठिकाणी देणार लगेच. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असा की दहा लाख रुपयाचा दुरुस्ती आलेली आहे त्याला लगेच. आणि तिसरा म्हणे की मार्च पर्यंत त्या ठिकाणी सहा सात कोटीचं बजेट आहे ते त्या पुलासाठी होणार आहे. तर म्हणजे ह्या आपल्याला सांगण्यात आलेल्या ज्या काही गोष्टी आहे, परंतु या सांगितल्यानंतर आपण त्यावर काय करायचं हे सर्व गावकऱ्यांनी ठरवणं गरजेचं आहे, कारण त्यामध्ये मी एकटा नाही ठरू शकत. निश्चितपणे हे आपल्या आंदोलनाला आलेलं यश आहे. आणि त्यामध्ये जर आपण बघितलं काल तर आपला लोणी रस्ता तसाच, इकडे गोंडेगाव रस्ता तसाच, त्याच्यानंतर आपला जातेगाव रस्ता तसाच, इकडे चला भगवतीकडे गेला तर तोही रस्ता तसाच. आणि जर आपण इकडे बघितलं निक निकम तिकडे जात असेल, जुना ढेकू असेल, तोही रस्ता तसाच. मग एखादा तर रस्ता चांगला असला पाहिजे का नाही? जर एखाद्या लहान गावाला गरज नसताना पूल होत असेल तर मग आपल्यालाही गरज आहे ना, मग गरज असताना का दिलं जात नाही? यासाठी हे खऱ्या अर्थानं आंदोलन आहे. हे सर्वात अगोदर हे गावच्या विकासासाठी आंदोलन आहे. जर रस्ते चांगले असतील तर सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. मग त्याकरता आपल्या सर्वांचं या ठिकाणी हे आंदोलन आहे आणि त्यामुळे आपण सर्वजण ताकदीनं त्या ठिकाणी याल आणि निश्चितपणे जोपर्यंत ठोस आपल्याला त्या ठिकाणी काहीतरी निर्णय येत नाही तोपर्यंत ते आंदोलन मी मागे घेणार नाही असं सर्वांना या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.